सर्वांना नमस्कार. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय असून दिनांक 1 ऑक्टोबर 2025चा हा GR आहे. या GRनुसार काय GR म्हणतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. प्रस्तावना. प्रत्येक जिल्ह्यामध्ये नियोजन विभागाकडून जिल्हा वार्षिक साधारण योजनासाठी जिल्हा नियोजन समितीस मिळणाऱ्या एकूण नियत व्ययाच्या किमान 5% रक्कम इतका शालेय निधी शिक्षण विभागाशी शिक्षणाशी संबंधित योजनासाठी कायमस्वरूपी राखीव ठेवण्याबाबत शासन निर्णय क्रमांक रोजी 13/5/2022 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तसेच सदरील योजनामधून शाळा स्तरावर करावयाची कामे व त्यांच्या कार्यपद्धतीबाबत सर्वसमावेशक मार्गदर्शक सूचना दिनांक 9/6/2022च्या शासन निर्णयान्वये निर्गमित करण्यात आल्या आहेत. 2. दिनांक 9/6/2022 रोजीच्या शासन निर्णयामध्ये मुद्दा क्रमांक 2मध्ये जिपच्या माध्यमिक शाळेतील विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र कक्षाचे बांधकाम या मुद्द्याचा समावेश आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शाळेतील विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र कक्षाचे बांधकाम या अंतर्गत माध्यमिक शाळेतील विद्यार्थिनींसाठी पिंक रूमची निर्मिती करणे ही बाब शासनाच्या विचाराधीन होती. राज्यातील शासकीय, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेमध्ये इयत्ता 7वी ते 12वीमधील विद्यार्थिनींकरिता मासिक पाळीमध्ये आराम करण्यासाठी स्वतंत्र पिंक रूम बांधण्याची आवश्यकता आहे. कारण या वयातील मुलींमध्ये वयानुसार शारीरिक बदल होत असतात. बऱ्याचदा मासिक पाळी आल्यानंतर शाळेत यावे लागते. अशा वेळी शाळेमध्ये मुलींकरिता स्वतंत्र रूम नसल्याने त्यांना शारीरिक व मानसिक त्रास होऊ शकतो. अशा वेळी त्यांना आराम करण्यासाठी एक स्वतंत्र खोली असणे आवश्यक आहे. त्यामुळे विद्यार्थिनींचे मासिक पाळीमध्ये शाळेमध्ये गैरहजर राहण्याचे प्रमाण कमी होईल व शैक्षणिक नुकसान होणार नाही, याकरिता पिंक रूम म्हणून स्वतंत्र रूमचा समावेश करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन शुद्धीपत्रक. जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजना अंतर्गत शालेय शिक्षण विभागाशी संबंधित योजनांची पुनर्रचना करून त्यासाठी किमान 5% निधी राखीव ठेवण्याचा शासन निर्णय संदर्भाधीन दिनांक 13/5/2022च्या शासन निर्णयाद्वारे घेतला आहे. तसेच सदर योजनांमधून शाळा स्तरावर करावयाची कामे व त्यांची कार्यपद्धती याबाबतचा सर्व समावेशक मार्गदर्शक सूचना संदर्भीय 9/6/2022च्या अन्वये घेतला आहे. सदर शासन निर्णयातील राज्यातील शासकीय, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये इयत्ता 7वी ते 12वीमधील विद्यार्थिनींकरिता प्रत्येक शाळेमध्ये पिंक रूमची निर्मिती करणे या मुद्द्याचा समावेश करण्यात आला आहे.
राज्यातील शासकीय, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये इयत्ता सातवी ते 12वीमधील विद्यार्थिनींकरिता मासिक पाळीमध्ये आराम करण्यासाठी स्वतंत्र पिंक रूमची निर्मिती करण्यात यावी. या पिंक रूममध्ये उपलब्ध करण्यात येणाऱ्या सुविधा खालीलप्रमाणे: प्राथमिक प्रथमोपचार पेटी, 2 आराम करण्यासाठी पलंग, 3 स्वच्छ बाथरूम, 4 सॅनिटरी नॅपकिनची पेटी, 5 सॅनिटायझर, 6 टिश्यू पेपर. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचं हे शासन निर्णय असून या अंतर्गत सातवी ते 12वीपर्यंतच्या शाळा असतील तर त्या शाळेमध्ये आपल्याला पिंक रूमची उभारणी करायची आहे आणि त्या पिंक रूममध्ये वरील 6 बाबींची पूर्तता करायची आहे. धन्यवाद.